नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये मी वजन कमी करण्यासाठी कसा आहार असावा याबद्दल माहिती घेतली. तर आजच्या व्हिडिओमध्ये ज्या लोकांचं वजन कमी आहे, कितीही खाल्लं तरी वजन वाढत नाही, ज्यांची शरीरयष्टी ही अतिशय बारीक आहे, अशा लोकांनी आपल्या आहारामध्ये कशाचा समावेश करावा, वजन वाढण्यासाठी काय प्रयत्न करावे याबद्दल माहिती सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या लोकांचं वजन वाढलेलं असतं अशा वेळेस त्याला स्थौल्य असं म्हणतात. तर ज्या लोकांचं वजन हे कमी असतं अशा अशा वेळेस याला कार्श असं म्हणतात. तर आज आपण कार्शाची काय चिकित्सा आहे, काय ट्रीटमेंट आहे, त्याची काय कारणे आहेत याबद्दल माहिती घेणार आहोत. तर सर्वात प्रथम कार्श का निर्माण होते? तर पौष्टिक अन्नाचं सेवन न करणे, वेळी अवेळी जेवण करणे, अति कोरडे पदार्थ, रुक्ष पदार्थ सतत खाणे, अतिप्रमाणामध्ये लंघन करणे, उपवास करणे, रात्री जागरण करणे, तसेच सतत चिडचिड, मत्सर, द्वेष यासारख्या क्रिया करणे, एकूण एक की ज्या गोष्टींनी शरीरातील वातदोष वाढतो अशा सर्व गोष्टींमुळे कार्शता येते आणि काही व्याधींमध्ये सुद्धा कार्शता येऊ शकते. ज्या लोकांमध्ये कार्शता आहे अशा लोकांमध्ये काय लक्षणं दिसतात? तर अशा लोकांमध्ये नितंबाचा भाग तसेच पोट, मान या ठिकाणचे जे अवयव आहेत ते एकदम सुकल्यासारखे वाटतात.
अशा लोकांची जी त्वचा असते, चेहऱ्याची त्वचा तसेच पूर्ण शरीराची त्वचा ही सुरकुत्या पडलेली असते. काही वेळा या लोकांची फक्त हाडे आणि त्वचाच बाकी आहे की काय असे वाटते.
तसेच ह्या लोकांना अतिप्रमाणामध्ये व्यायाम, चालणे किंवा आहारातील बदल, वातावरणातील बदल सहसा लवकर सहन होत नाही. आता आपण बघूयात की ज्या लोकांचं वजन कमी आहे, कार्शता आहे, अशा लोकांसाठी काय ट्रीटमेंट आयुर्वेदामध्ये सांगितली आहे. तर अशा लोकांनी सर्वात प्रथम आनंदी राहावे, तसेच छानपैकी झोपावे, रात्री जागरण करू नये. त्यानंतर सर्वात प्रथम कार्श का आले आहे त्यामागचे कारण शोधून काढले पाहिजे. यासाठी आपल्या जवळच्या वैद्याला भेटून ते जे हिस्ट्री घेतील त्यामधून आपल्याला कार्शता येण्याचे कारण समजू शकेल. अशा लोकांनी मनाला आवडणाऱ्या गोष्टी कराव्यात, आपल्या आवडत्या व्यक्तींसोबत, प्रिय व्यक्तींसोबत वेळ घालवावा.
शांत आणि थंड जागी जसं की एसीमध्ये अशा लोकांनी राहावे. आता बघूयात की वजन वाढण्यासाठी आपण घरच्या घरी कुठल्या प्रकारची औषधी घेऊ शकतो आणि आयुर्वेदातील कोणती औषधी घेऊ शकतो. तर यामध्ये अश्वगंधा चूर्ण किंवा शतावरी चूर्ण किंवा विदारी चूर्ण किंवा हे तिन्ही चूर्ण मिक्स करून एक एक चमचा सकाळ संध्याकाळ दुधासोबत साखर टाकून घ्यावे. यानंतर आयुर्वेदामध्ये सांगितलेले सुवर्णमालिनी वसंत, लघुमालिनी वसंत यासारखी औषधी तुम्ही घेऊ शकता. यामुळे आपली जे रसधातू आहे तो व्यवस्थित बनेल. म्हणजे जो आपण आहार घेतो त्याचा आहार रसाचा जो रसधातू बनतो तो व्यवस्थित बनला की उत्तरोत्तर रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा हे सर्व धातूंचं पोषण व्यवस्थित होईल. या व्यतिरिक्त तुम्ही च्यवनप्राश एक एक चमचा सकाळ संध्याकाळ खाऊ शकता किंवा अश्वगंधारिष्ट म्हणून बाजारामध्ये औषध मिळतं ते तुम्ही चार चार चमचे पाण्यासोबत सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर घेऊ शकता. अधिक प्रमाणामध्ये वात वाढला असेल तर यासाठी दशमूलारिष्ट तुम्ही चार चार चमचे पाण्यामधून घेऊ शकता. तसेच द्राक्षासव नावाचे औषध चार चार चमचे सकाळ संध्याकाळ जेवणाआधी घेतल्यामुळे आपले पचनक्रिया सुधारते आणि आपण जो आहार घेतला आहे तो व्यवस्थित पचण्यास मदत होते. घरच्या घरी तुम्ही दहा ते पंधरा काळे मनुके रात्री भिजू घालून ते पाणी सकाळी प्यावं आणि मनुके चावून खावे. तसेच जे खजूर असतात किंवा अंजीर असतात, एक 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 अंजीर किंवा दोन दोन खजूर रात्री दुधामध्ये भिजू घालावे आणि सकाळी ते खावे. यामुळे वजन वाढण्यास मदत होते. जर तुमची पचनशक्ती व्यवस्थित असेल, चांगली भूक लागत असेल तर अशा वेळी जे ड्रायफ्रुट्स असतात, तीन चार बदाम हे रात्री पाण्यामध्ये भिजू घालून ते सकाळी खावे. तसेच काजू खाल्ल्याने सुद्धा वजन वाढते. आता आपण बघूयात की ज्या लोकांचं वजन कमी आहे अशा लोकांनी आपला आहार कसा ठेवावा. तर यामध्ये तुम्ही गोड पदार्थ, स्निग्ध पदार्थ, या आंबट पदार्थ यासारख्या पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करावा. यामध्ये गव्हाची खीर, तांदळाची खीर, ज्या सुकामेव्याची खीर या सर्वांचा समावेश तुम्ही करू शकता.
आयुर्वेदानुसार मांसाने मांसाची वृद्धी होते, त्यामुळे ज्या लोकांचं वजन कमी आहे, त्यांचा मांस धातू कमी आहे अशा लोकांनी मांसाहार करावा. यामुळे मांसाची जी शरीराची झीज आहे ती लवकर भरून येण्यास मदत होते.
मांसाहारी प्राण्यांचे मांस सेवन केल्यामुळे ही झीज लवकर भरून येते.
फळांमध्ये विशेषतः द्राक्षे, आंबा, चिकू, पिकलेली केळी यासारखा फळांचा समावेश करावा. रोज सकाळी डिंकाचा लाडू खावा, त्यामुळे शरीरातील वातदोष तसेच वातदोषामुळे वाढलेली अंगदुखी कमी होण्यास मदत होते. आपल्या आहारामध्ये दूध, तूप तसेच दही, ताक या सर्वांचा समावेश करावा. कोरडे पदार्थ खाणे टाळावे, जसं की जर तुम्ही लाह्या खात असतील, पॅकेटचे वेफर्स खात असतील तर यासारखे पदार्थ खाणे टाळावे. ज्या लोकांचं वजन कमी आहे अशा लोकांनी जेवणाआधी पाणी न पिता जेवण झाल्यानंतर पाणी प्यावं. जेवण झा जेवण झाल्यानंतर छानपैकी झोप काढावी. अशा लोकांनी चिंता, द्वेष यासारख्या गोष्टींचा त्याग करावा. तसेच रोजच्या रोज चंदनबला तेल किंवा तीळ तेल कोमट करून आपल्या तेला आपल्या पूर्ण शरीराला तेलाने मालिश करावी. यामुळे शरीरातील वातदोष कमी होण्यास मदत होते. छानपैकी मालिश करून झाल्यावर कोमट पाण्याने आंघोळ करून घ्यावी. तसेच रोज कानामध्ये तेल टाकणे, डोक्याला तेल लावणे, नाकामध्ये दोन दोन थेंब तेल टाकणे आणि पादाभ्यंग, रोज तळपायाला तेलाने मालिश करणे ह्या गोष्टी केल्यामुळे शरीरातील वातदोष लवकर कमी होण्यास मदत होते. ज्या लोकांचं वजन कमी आहे अशा लोकांनी रात्रीचं जागरण टाळलं पाहिजे. तसेच उन्हामध्ये जास्त फिरणं टाळलं पाहिजे, अति जोराने बोलणं टाळलं पाहिजे किंवा अति जोराचा आवाज ऐकणं सुद्धा टाळलं पाहिजे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.